लग्नाची प्रोसेस चालू असताना ज्या मुली म्हणतायत की मुलगा पुण्यात पाहिजे, मुंबईमध्ये पाहिजे, त्याची फॅमिली नाही पाहिजे, आई वडील जवळ नसले पाहिजे, जास्त करून मी खूप मित्रांकडनं ऐकलेले माझ्या की मुलींची जास्त अपेक्षा अशी असते की आमचा एक फ्लॅट असला पाहिजे आणि आम्ही दोघं असलं पाहिजे. हे पण भीतीदायक आहे का पुढं फ्युचरमध्ये?
दोन गोष्टी आहेत इथे.
हम्म.
पहिली गोष्ट तर ही डिमांड काय येते याचा विचार करूयात की अशी डिमांड काय येते, तर अपब्रिंगिंगमध्ये म्हणजे ज्याला म्हणतो ना की why should boys have all the fun, Priyanka चोप्राची ॲड आली होती वीस वर्षाआधी, तेव्हापासून न सिस्टीम बिघडायला लागली असं माझं प्रामाणिक मत आहे.
हम्म. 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 हां.
बरोबर आहे. जुन्या काळी काय होतं, मुलींना मुळातच सगळं घर एकटीने सांभाळायचं आणि जॉईंट फॅमिलीवालं त्या कॅपेबिलिटीच्या मुली होत्या आणि त्यांना सुरुवातीपासूनच बनवायचं, बरोबर.
हम्म. हम्म.
प्लस त्या जिथं जातील तिथं त्यांना इक्वल सपोर्ट सिस्टीम मिळायची, तर स्मूथ ट्रान्झिशन व्हायचं. आता होतंय काय, आता मुलगा असो का मुलगी असो, आमची पिढी याला जबाबदार आहे फ्रँकली. आम्ही आमच्या मुला मुलींना कसं वाढवलंय, तर हाताच्या फोडासारखं. एक्स्ट्रा एफर्ट घ्यायचे नाहीत, एक्स्ट्रा ॲडजस्टमेंट करायच्या नाहीत. आणि ज्याला म्हणतो ना की डिस्कम्फर्ट टॉलरन्स आम्ही किंवा आमच्या पिढीने तुमच्या नव्या पिढीमध्ये उतरवलेलंच नाही आहे.
हम्म.
डिस्कम्फर्ट टॉलरन्स म्हणजे काय, की जसं आपण म्हणतोय की ए सीमध्ये जन्मलेले, घरात ए सी, हॉस्पिटलमध्ये जन्मले तिथे पण ए सी, फिरतात कारने तिथे पण ए सी, मग लाल डब्यात बसलं की त्यांना वाटतं काय चाललंय, मग ते आईवर ओरडतील, याच्यावर ओरडतील, फ्रस्ट्रेशन काढतील.
हम्म.
मुद्दा तो झालेला आहे.
हम्म.
त्यामुळं हे जे आहेत ना मिनिमम रिस्पॉन्सिबिलिटीज आणि minimum kind of workload, spe specially house related workload हा बऱ्याचशा मुलींना अपेक्षित आहे.
हम्म.
पार्ट टू काय होता आपला?
फ्युचरसाठी खूप जास्त भयानक असणार आहे.
नक्कीच ह्याचे दोन तीन क्लिअर कट हे गोष्टी होतात.
हम्म.
तर फक्त दोनच माणसं जर सोबत राहत आहेत खूप वेळ, तर ते त्यांच्या इमोशनल हेल्थसाठी पण चांगलं नाही आहे.
हम्म.
ह्यासाठीच तर जुन्या काळी पार आणि मंदिरं होती गावात.
हो.
म्हातारी लोक मारात पारावर बसायचे, महिला मंदिरात जायच्या.
हम्म.
सोशल ज्याला म्हणतो ना कनेक्ट खूप महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आता आपले सोशल कनेक्ट काय झालेले आहेत, दिखाव्याचे झालेले आहेत. रिअल म्हणजे मला जर रडावंसं वाटतंय किंवा I am not doing well यार, मी फोन करून सांगतो का कोणाला, अरे यार आठवडा झालं माझं काय काम नीट नाही चाललं, ते बॉस रोज झापतोय मला, I am frustrated. कोण म्हणतो का कसं चाललंय, कूल, फोटो काढा, सेल्फी टाका. त्यामुळे नक्कीच हे भयानक आहे. दोनच माणसं सोबत राहणं आणि ते दोघांचीच ॲडजस्टमेंट करत राहणं, मग ते काही ना काही धुसफूस होते ना, आज ना उद्या त्याचे विपरीत परिणाम होणार आहेत.
मग मुलींकडनं ही अपेक्षा येते समजा मुलाला, त्या मुलांनी काय केलं पाहिजे?
मला प्रामाणिकपणे असं वाटतं की हे जे मुलींच्या अपेक्षा आहेत, मुलांच्या अपेक्षा आहेत ना, हे काही प्रमाणातल्या किंवा काही स्पेसिफिक शब्द खूप जास्त हायलाईट होत आहेत.
हम्म.
ओके, मी जे अनुभवतोय प्रत्येकाला आपल्या टाईपचा पार्टनर मिळू शकतो.
म्हणजे एकदम कमी रिसोर्सेसमध्ये पण मी मस्तपैकी राहण्याची माझी तयारी म्हणणारे पण आहेत.
हं.
दुसरी गोष्ट आहे, मला आठवड्याला दोनदा शॉपिंग आणि एकदा विकेंडला कुठेतरी बाहेर जाणं मिनिमम आहे, त्याशिवाय आपलं काहीच नाही होऊ शकणार.
हं, हं.
किंवा हनीमून आउटसाईड इंडियाच असलं पाहिजे वगैरे, किंवा डान्स असा आणि हे असं, ते पण डिमांड करणार सगळ्या प्रकारचे लोक आहेत.
हं.
मुद्दा कसा आहे, आपल्याला शोध घेता आला पाहिजे. आपण म्हणतो ना वाईब मॅच, वाईब मॅचिंगमध्ये मिसमॅच होतोय आणि तिथं पेशन्स ठेवून जर आपण वाईब मॅच केला तर पुढचे प्रश्न सुटतील, नाही तर गोंधळ आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि कसं होतं माहिती आहे का, माझी तुमच्या पिढीला ना एक सिम्पल सजेशन आहे, पिअर प्रेशरला बळी नाही पडायचं आपण. कारण काय होतं, आपल्याकडे मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटीज दिसतात. कुणी दिसायला खूप सुंदर दिसतं आपल्याला, बरोबर आहे, कुणाची ड्रेसिंग सेन्स काहीतरी वेगळ्या प्रकारचा असतो, बरोबर आहे, कुणी फ्लॅम्बॉयंट असतं, कुणी शांत आहे, कुणी मेडिटेटिव्ह स्टेटवाले आहेत, कुणी कामावर फोकस आहे, सगळ्या प्रकारचे आहेत. आपण हे बघणं खूप आवश्यक आहे की माझ्या पर्सनॅलिटीला पूरक पर्सनॅलिटी कुठं असणार आहे. आणि आपण से तुमची पिढी रिलेटिव्हली आमच्या पिढीपेक्षा खूप ओपन आहे, आपण बोलू शकतो, गप्पा मारू शकतो, थोडा टाईम स्पेंड करू शकतो.
हं, हं.
आणि परफेक्ट असं काही नसतं रिलेशनशिपमध्ये, कॉम्पेटेबिलिटी महत्त्वाची आहे. तर कॉम्पेटेबल प्रोफाईल मला ओळखता आलं पाहिजे की माझ्यासाठी काय असेल. समजा मी इम्पल्सिव्ह जर आहे तर मला इम्पल्सिव्ह व्यक्ती नकोय सोबत, किंवा मी फ्लॅम्बॉयंट आहे तर मला फ्लॅम्बॉयंट व्यक्ती नकोय सोबत. नाही तर काय होईल, दोघं पण उडवायलाच लागलेत है ना, किंवा दोघं पण म्हणजे असं एकदमच शांत झालेत, तसं नकोय. कॉम्पेटेबिलिटी खूप महत्त्वाची, ती जर जमली ना तर मग मस्तपैकी रिलेशन पुढे जातात.